काल संजय राऊतही म्हणाले होते, आज अंबादास दानवे म्हणाले, मंदिर वही बनाएंगे अशी घोषणा होती म्हणे, मग इधर उधर मंदिर क्यों बनाया?
इधर उधर बना क्या किधर बना, उधर जाके एक बार देखो तो सही, रामलला का देखो, दर्शन लो तो कुछ तो पुण्य तुम्हारे तुमच्याकडे पडेल, पदरात पडेल. नसता इकडं तिकडं वाकून पाहणं, हे पाहणं, हे धंदे थोडे बंद होतील, नसता तुमचा रामनाम सत्य होईल, एवढं मात्र निश्चित आहे.
त्यांची यायची इच्छा आहे पण निमंत्रण देत नाही ना.
यांना वेगळं निमंत्रण, यांना वेगळं चॉपर, यांना वेगळं स्टेटमेंट. रामलल्ला दर्शन नाही, रामलल्लाला यांचं दर्शन घ्यायचं की काय असं शंका उपस्थित व्हायला लागलेली आहे. म्हणून बाबा तुम्ही तुमच्या घरी राहा, रामलल्लाचं आम्ही पाहून घेऊ. बाकीचे सगळे लल्लू लल्लू पंजू आहेत ते दर्शनाला येत आहेत, त्यांना दर्शन द्या, बाबाजी म्हणून बसा.
बरं. सुशीलकुमार शिंदे होते काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, त्यांनी आरोप केला काल की भारतीय जनता पार्टी त्यांना भाजपमध्ये येण्यासाठी ऑफर देते.
भाजपच्या प्रदेश अध्यक्षांनी सरळ सांगितले, आमचं कोणतंही निमंत्रण नाही. काही गोष्टीचं राजकारण करा. सुशीलकुमार शिंदे हे ज्येष्ठ राजकारणी आहेत, ज्येष्ठ नेते आहेत. काय कोणत्या गोष्टीचं राजकारण केव्हा करायचं त्यांना कळतंय. पक्षामध्ये असलेली चढाओढ, एकमेकाच्या बद्दलची असलेली रस्सीखेच यामध्ये कुठेतरी स्पेस मिळावा म्हणून सुशीलकुमार शिंदे साहेबांनी हे शब्द वापरले, हे वाक्य वापरलेलं आहे. आणि जर वापरलंच असेल तर त्यांनी कुणी तर मला निमंत्रण दिलं याची नावंसुद्धा जाहीर करावी.
पण अशीच चर्चा sambhajinagar ला सुद्धा आहे. भाजपकडून अंबादास दानवेंना सुद्धा ऑफर असल्याची चर्चा होते दबक्या आवाजात.
अंबादास दानवे कोणत्या पक्षाकडून लढेल का नाही लढेल आणखी त्याचं निश्चिती मला तर काही कल्पना नाही, परंतु त्याची महत्वाकांक्षी तो आहेच. कुठं नाही का असं पण इलेक्शन लढावं, भाजपकडून लढेल नाही तर सेनेकडून लढेल, पण लढायचं असलं तर त्याला त्याचं स्वागत आहे.
सेनेकडून म्हणजे कोणत्या सेनेकडून लढावं?
शिवसेना एकच राहिलेली आहे. बाळासाहेबांची शिवसेना म्हणजे आमची शिवसेना, तो उबाठा गट आहे. आम्ही शिवसेना आहोत, आमच्याकडे धनुष्यबाण आहे, नाव आहे.
तुमच्याकडून लढवावी त्यांनी.
आता तो त्याचा मर्जीचा प्रश्न आहे.
येस.